Vikhroli मध्ये Parksite मधल्या जनकल्याण सोसायटीवरती दरड कोसळली आहे. Mumbai तनं एक घटना समोर येते. दरड कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झालाय तर दोघे जखमी झालेले आहेत. रात्रभर मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसामुळे Parksite परिसरामध्ये ही दुर्घटना घडली आहे. Mumbai तल्या Vikhroli परिसरातल्या Parksite या भागात डोंगराळ असा हा संपूर्ण भाग आहे आणि याच भागामध्ये अतिशय दाटीवाटीची अशी वस्ती, याच जनकल्याण सोसायटीवरती दरड कोसळली आहे आणि दरड कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झालेला आहे तर दोघे जखमी झाल्याची माहिती समोर येते. रात्रभर हा मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यामुळे Parksite या परिसरात ही दुर्घटना घडलेली आहे. एक मोठी दुर्घटना समोर येते. प्रचंड जोरदार पाऊस Mumbai मध्ये कोसळतोय आणि त्याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसू लागलेला आहे. जनकल्याण सोसायटीवरती दरड कोसळली आहे, ज्या दोघांना आपला जीव गमवावा लागलाय. रात्रीच्या वेळेस जोरदार पाऊस सुरू होता आणि त्यामुळे अर्थातच अनेक भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे, तर काही भागांमध्ये दरड कोसळण्याच्या घटना घडतायत. सध्या आपण बघतोय Parksite हा Vikhroli मधला असा डोंगराळ भाग आहे, ज्या भागामध्ये अतिशय दाटीवाटीची अशी वस्ती सुद्धा पाहायला मिळते. त्यातीलच जनकल्याण सोसायटीवर ही दरड कोसळली आहे. अधिक माहिती घेऊयात, अविनाश माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, काय अधिक माहिती या संपूर्ण दुर्घटनेसंदर्भात?
नक्कीच पाहिलं तर काल रात्रीपासून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे जे आहे ते अनेक ठिकाणी जे आहे ते पावसाचं पाणी भरलं होतं. त्यानंतर पाहिलं तर मध्यरात्री जी आहे दरड कोसळलेली आहे, त्यामध्ये जे पाहिलं दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि अनेक दोघं जण जे आहे ते गंभीररित्या जखमी आहेत. त्यांच्यावरती सध्या जर पाहिलं राजावाडी रुग्णालय जे आहे ते उपचार सुरू आहेत. मात्र जर पाहिलं हे दोघांचा जो मृत्यू झाला, हे दोघं जण जे आहेत ते एकाच घरातील जे रहिवासी होते. आणि जर पाहिलं तर घटनास्थळी आता अग्निशमन दल व Mumbai पोलीस जे आहे ते दाखल झाले आहे. आजूबाजूचा परिसर संपूर्ण जो आहे तो आता Mumbai पोलिसांनी अग्निशमन दलांनी रिकामी केलेला आहे. रेस्क्यू करण्याचं म्हणजे त्याचा ढिगारा जो आहे तो साईडला करण्याचं काम जे आहे ते सध्या अग्निशमन दलाकडून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अविनाश.